नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र वायरल न्यूज चॅनल.
महाराष्ट्र वायरल न्यूज चॅनलचे मुख्य संपादक बबलू भालेराव यांचा उमरखेड येथील शासकीय सभागृह येथे वाढदिवस उत्साहात साजरा.
या कार्यक्रमासाठी तुमचा आभार मानतो आणि सर्वांनी मोठ्या तन्मनधनानं
उमरखेड प्रेस क्लब यांच्या वतीने वाढदिवस साजरा.
5 फेब्रुवारी 2025 आदरणीय बबलू रामराव भालेराव, महाराष्ट्र व्हायरल न्यूजचे मुख्य संपादक यांचा 40वा वाढदिवस आपण उमरखेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या ठिकाणी उपस्थितांच्या वतीने बबलूजी भालेराव यांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक या ठिकाणी शुभेच्छा. त्यांच्या भावी जीवनात, त्यांच्या पुढील वाटचालीस, त्यांच्या पुढील कार्यास या ठिकाणी उपस्थितांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी बबलू भालेराव चळवळीचे खंबीर कार्यकर्ते म्हणून समाजाच्या न्याय हक्क, अनेक सामाजिक पत्रकार म्हणून त्यांचा या उमरखेड नगरीमध्ये एक नावलौकिक आहे. आज त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा म्हणून, त्यांना एनर्जी मिळावी म्हणून, त्यांना ऊर्जा मिळावी म्हणून या ठिकाणी भीम टायगर सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष शामभाऊ धुळे, उमरखेड भीम टायगर सेनेचे शहर प्रमुख सिद्धार्थ भाऊ धुळेकर, तसेच सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पुनश्च बबलूजी भालेराव यांना मी भरभरून या ठिकाणी हार्दिक हार्दिक वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.